नमस्कार मंडळी, welcome back to cooking party Marathi. तर्रीदार असा रस्सा आणि मस्तपैकी असं चापचं पीस बघून आलं ना तोंडाला पाणी. सध्या उन्हाळा सुरू आहे आणि पाहुणे पाहुणचारासाठी येतात. गोड पाहुणे आमरस खातात आणि तिखट म्हणतात आम्हाला हवं असं झणझणीत मटण रस्सा. चला म्हटलं दाखवूया आमची रेसिपी. पूर्ण रेसिपी बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग वळूया कृतीकडे. सगळ्यात आधी एका कुकरमध्ये तेल घ्या, त्यानंतर त्यामध्ये घाला जिरं, त्यासोबत बारीक चिरून घेतलेलं लसूण. लसणाने आपल्या तडक्याला खूप छान चव येते. लसूण जरा लाल झालं की त्यामध्ये घाला कुटलेल्या मिरच्या. तुम्ही मिरची चिरून टाकली तरीही चालेल. छानपैकी परतून झालं की त्यामध्ये घाला एक चमचा आले लसणाची पेस्ट. आपल्या आळणीला याने खूप छान चव येते. आता यामध्ये घाला थोडंसं तिखट, हळद, धनेपूड. छानपैकी एकजीव झालं की मीठ घाला. मीठ चवीप्रमाणे घाला. हे सगळं छान परतून झालं की यामध्ये मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे मटण हाडासहित छान मोठे मोठे पीस केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं आवडतं तसं घ्या. मटण टाकलं की छानपैकी एकजीव करा. छान याला प एकजीव करा आणि परतून घ्या. आता यामध्ये मी पाच ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी मी हे जितका रस्सा हवा आहे त्यानुसार टाकलेलं आहे. तुम्ही कमी जास्ती करू शकता. आता छान याला एक उकळी फुटू द्या. उकळी फुटली की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घाला आणि कुकरचं झाकण लावून पाच शिट्ट्या द्या. पाच शिट्ट्या झाल्यानंतर कुकरला गार होऊ द्या आणि मग कुकर उघडून बघा. तुम्ही बघू शकता सगळं छान शिजलेलं आहे. आता एकदा एखादं पीस तुम्ही दाबून चेक करून बघा की शिजले की नाही. पाच शिट्टीनंतर आमचे पीस पूर्णपणे शिजलेले होते आणि आळणीसुद्धा छान झालेली. हे तुम्ही आळणी सूप म्हणून पण घेऊ शकता आणि आळणीमधले पीस पण खरंच छान वाटतात. चला आता वाटण बनवून घेऊया. वाटण्यासाठी मी घेतला आहे एक मोठा कांदा, त्याच्या अर्ध खोबरं, त्यासोबत तेजपान, लवंग, वेलची, वेलदोडा, तेजपान, जावित्री आणि दालचिनी. आता एका कढईमध्ये तेल घाला आणि आपलं खोबरं आधी परतून घ्या. खोबरं जर लाल झालं की त्यामध्ये सगळे खडे मसाले घाला आणि परत परतून घ्या. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये कांदा घालूया. कांद्याला छानपैकी लाल करून घेऊया. एकदा कांदा लाल झाला की गॅस बंद करूया आणि याचं वाटण मिक्सरमध्ये करून घेऊया. वाटण करताना तुम्ही जरा पाणी घाला म्हणजे पेस्ट अगदी स्मूथ होईल. चला मग आता फोडणीकडे वळूया. आता एका कढईमध्ये तेल घ्या. तेल तापलं की त्यामध्ये एक तुकडा दालचिनी आणि एक तेजपान टाका. त्यासोबत उभा चिरलेला कांदा घाला. कांदा छान मऊ झाला की त्यामध्ये एक मोठा चमचा भरून आले लसणाची पेस्ट घाला. एकदा आले लसणाचा पेस्टचा सुगंध आला की त्यामध्ये आपले मसाले घालूया. मसाल्यांपैकी मी सगळे घरगुती मसाले घातले. तुम्ही बघू शकता एक चमचा धनेपूड, दोन मोठे चमचे लाल तिखट, हळद, सोबतच एक चमचा काळे मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. मीठ जरा मी कमी घेतलं कारण आळणीमध्ये सुद्धा मीठ घातलं होतं.
तिखट जरा रंगाला पण लाल आहे आणि चवीला सुद्धा, त्यामुळे बघू शकता अगदी लाल असा रंग आलेला आहे. छान आपले मसाले परतले गेले की त्यामध्ये आपलं वाटण टाकून याला आपण थोडंसं आणखी पाणी घालूया आणि मस्तपैकी तेल सुटेपर्यंत शिजवू देऊया. असं केल्याने जे वाटण आहे त्याला खूप छान चव येते, त्यासोबत भाजीला रंगसुद्धा छान येतो. तुम्ही बघू शकता जवळजवळ पाच मिनटं लागली आणि पाच मिनटात आपलं वाटण आणि तेल वेगळं झालं आहे. या अर्थी आपला मसाला शिजलेला आहे. चला मग आता यामध्ये आपले उकळलेले पीस घालूया. छानपैकी आपले मटणाचे पीस घाला आणि सगळं छान एकजीव करा. असं केल्याने आपल्या मटणाच्या पिसाला चव तर येतेच आणि मसाल्याची कोटिंग पण छान येते. आता यामध्ये मी आळणी घातलं आहे. तुम्हाला जर हे सुक्कं मटण खायचं असेल त्यामध्ये आळणी नका घालू, सुक्कं मटण आपलं तयार आहे. आता यामध्ये आळणी घातली की याला आपण थोडीशी उकळी फुटून द्या. तुम्ही बघू शकता झाकून ठेवल्यानंतर मी एक उकळी फुटू दिली. छान रंग तर आलेलाच आहे, त्यासोबत तरीसुद्धा वरती आलेली आहे. मी यामध्ये वरून पाणी घातलेलं नाही कारण आळणी मला रस्सा इतकी पुरेशी होती. चला मग जेवणावरती ताव मारूया. आणि हो, माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. तुमचे काही सजेशन्स असेल ते सुद्धा सांगा. चला मग एन्जॉय करा आणि बघत राहा आणि पाहुण्या मंडळीसाठी स्वतःसाठी बनवत राहा झणझणीत असा मटण रस्सा. चला सबस्क्राईब करा cooking party मराठीला.